बकुळे, मी तुझ्यासाठी एवढं मेहनत केली, शिक्षण शिकलो, लोकाच्या इथं शेण काढलं, लाकडं फोडले, आता लोकाच्या इथं ड्रायव्हर म्हणून जायलोय, तुझं लग्न केलं, नोकरी लावून दिली.
हा.
माझ्या लग्नाचं बघ की ग.
हो दाद्या. हो दाद्या, तू म्हणाल तसं बरोबर आहे रे. आणि खरं सांगू का दाद्या, मी ना तुझ्यासाठी एक पोरगी पण बघितली माहितीये का?
हं?
हो, अरे लई भारी आहे रे.
मायच्या ना.
म्वा! काय सांगू तुला, तर बघ तिथं बसली गुलाबी साडून, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा, फोटो माझा का.
बकुळे, म्हणजे शेवटी माझं 40 वर्षात का होईना लग्न होईल.
मग, आशीर्वाद आशीर्वाद.
काय काय मस्त केलंस बहीण म्हणून पहिली बार कर.
चल. पुस पुस. हा, चष्मा लाव चष्मा.
बकुळे, काय माल आहे व दिसायले गुलाबी साडीत.
लाली लाल लाल.
बकुळे, तू थांब की जरा, दमानं चल, मला बघू दे.
हा?
कवा असं वाटायले तिचा पडदा उघडून कधी बघू. माल तर लय भारी दिसायला गुलाबी साडीत.
हा. हे बघ, हे बघ दादा, ही आहे आपली होणारी म्हणजे माझी होणारी वहिनी बरं का.
बघू का? 40 वर्षात देवा बहिणीच्या रूपानं काय का होना पावलास रे तू. तुला 2 बकरे कापतो, फक्त ही माल लग्नाला हो म्हणू दे. बकुळे, काढू काहीच तोंड बघू दे एकदा.
बघ बघ बघ.
ते
पैसे दे, पैसे दे, पैसे दे. दाद्या लग्न करायचे का? वाचवा! बाबा, मेलो रे! दाद्या, दाद्या लग्न कर, दाद्या लग्न कर, दाद्या लग्न कर, दाद्या लग्न कर,
नका मला लग्न नका बाई, मला लग्न नका, मला खलास करा, मला लग्न नका,
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं तेरी.
मला लग्न नका रे बाबा. असली बाई बाबो बकुळे, माझं सगळं तू पापाच नकाच मला
दाद्या लग्न कर. दाद्या आली आली, दाद्या आली ती
नका नका.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं तेरी.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. अरे कसं ते मी भारी राजा फोटो.